प्रभू श्री रामचंद्र की हर हर.
बिनजोडमध्ये सध्या स्वतःचं वर्चस्व गाजवणारा शिवराज.
या ठिकाणी बघू शकता एकदम बच्चे, छोटी छोटी. ए था
चला जरा सहकार्य करा, बऱ्याचशा गाड्या जमेला, जरा सहकार्य करा. चला आपण लवकरात लवकर लागा तयारीला.
ट्रिपल हिंद केसरी आनंददादा तारेकर आणि वैभव शेठ पाटील यांचा हा वादल. राहुलदादा पाटील यांचा पब्लिक किंग बेताज बादशाह 1001 मथुर. मानाचा मान पटकवणारा आपला महान भारत केसरी तसंच ट्रिपल हिंद केसरी आनंददादा तारेकर आणि वैभव शेठ पाटील यांचा हा वादल. आज नेऱ्याचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये बघू शकता दावणीला नवीन नवीन बैल बांधलेले आहेत आणि हा जल्लोष, हा क्राऊड आपल्याला आज या शर्यतीमध्ये बघायला भेटतंय. आणि बघू शकता नवीन नवीन सगळी बैलं आलेली आहेत, जबरदस्त नवीनच नवीन खोंड आहेत.
मित्रांनो, आपल्या पनवेल मधली सुंदर अशी गाडी पळाली आणि विजय झाले आपल्या खालच्या ववल्याचे.
गुरु आणि बलमा.
आणि कोणासोबत होती?
डस्टर आणि मन्या.
मान्य, मग कशी झाली गाडी?
मजेत झाली, पेंडिंग झाली, पण गुरुनी पुढे टोन काढला म्हणून झाली.
हा, भारी झाली का? बघा, आपल्या पनवेल मधली पहिलीच गाडी अशी विजय झाली आणि आपल्या भावांच्या चेहऱ्यावर तुम्ही हास्य बघू शकता आणि जल्लोष बघू शकता. 0007 ना देखत ना देखत. जय श्रीराम. पुढच्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो बघू शकता आपल्या नेऱ्याच्या मैदानामध्ये राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हा 1001 किंग मथुर आणि या मथुरला सन्मानासाठी बोलावला होता आणि बघू शकता कसा बांधलेला आहे आणि आपला हा मथुरचा दिलेला सन्मान चिन्ह बघू शकता. लवकरच आपल्याला या मथुरची बिंजोडची शर्यत बघायला भेटणार आहे. मी पण उत्सुक आहे आणि मित्रांनो नक्कीच तुम्ही पण उत्सुक असाल आपल्या या मथुरची शर्यत बघण्यासाठी. तर येत्या 24 तारखेला आपल्या ओल्या मैदानामध्ये हा आपला नंदी धावताना दिसेलच आणि या गुलालाचा मानकरी पण ठरताना आपल्याला मथुरला बघायला आवडेल. तर 1001 किंग मथुर.
नमस्कार. तर आताच विजय झाले आपल्या आनंदादा सोबतची बैलजोडी. तर नाव काय दोन्ही बैलांचं?
याचा महाराज आहे, त्याचा सम्राट आहे. अंकुश धुमाल यांचा संग्राम आणि आपला महाराज.
संग्रामाच्या. आपल्या पनवेल मधील शिवकर आणि कोली कोपरची बैलजोडी उत्कृष्ट सुंदर जोडी आणि आज पळाली आणि आज त्यांनी गुलाल मिळवलाय. तुमच्या दोन्ही बैलांचं नाव काय?
साजन आणि गाना.
तर त्यांचं कोणासोबत होती?
इथला होता देवीच्या पाठचा दिलशान.
आणि कशी झाली तुमची शर्यत?
एकदम मस्त. ते होडीला बाहेर झाली गेली, आमची जोडी सरळ आली म्हणजे आम्ही जिंकलो.
हा सरळ सरळ आली. तर अजून काही तुम्ही सांगाल तुमच्या बैलांविषयी?
या आमची सलग तिसरी शर्यत आहे आणि तिन्हीच्या तिन्ही आम्ही एक दीड चक्रा मारलेले.
म्हणजे यावर्षी तुम्ही गुलालातच आहात.
हा, यावर्षी आम्ही गुलालात आहोत.
तुमचा नियोजन वगैरे कोण करतो? तुम्ही करता, कोण करतं?
नियोजन आमचा गावदेवी ग्रुप शिवकर आणि संदीपदादा डवले,
आणि तुमच्या गाडीला ड्रायव्हर कोण होता?
जिथे ड्रायव्हर आणि दिनेश ड्रायव्हर हे आमचे दोन ड्रायव्हर. आमचा बैल शिवकरला असतो आणि यांचा बैल कोलीकोपरला. साजन ग्रुप.
कोली कोपरला.
जर दुसरी शर्यत जमली तर आम्ही करायला तयार असू.
भावाला आपल्या नक्कीच पुढच्या शर्यतीसाठी, पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या भावाला असाच आनंद या गुलाल भेटू दे आणि आपल्या पनवेलकरांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात गाजू दे.
आणि आज ही आमची शर्यत होती हे आशिष ढवले याच्या वाढदिवसानिमित्त होते. गावदेवी माते की
जय श्रीराम.
जय श्रीराम.
कोइंजे ग्रामपंचायतीमधील मोपे गाव, तर मोपे गावातील जयेश पवार यांचा बैल कृष्णा, तर याची शर्यत झाली ना?
एक गुलाल घेतलेला आहे बकासूरने. आता आता परत दुसऱ्या दुसऱ्या फेऱ्याला चाललेला आहे.
आणि तुझ्या बैलाची कधी शर्यत आहे?
याची आत्ता लागणार आहे, 5 मिनिटात चालवलेलं आहे.
कोणासोबत आहे?
आता गाडी ती मंगल गडाची गाडी आहे, कल्याण साईडची गाडी आहे.
म्हणजे कल्याण साईडची. कल्याण साईडची. तर मला आता असं वाटतंय की आपला पनवेलकर आता कल्याणकरांवर वरचढ चालणार आहेत आणि आपला भाऊ जयेश पवार आज गुलाल मिळवणार आहे. तर त्याच्या आता या शर्यतीसाठी त्याला खूप खूप शुभेच्छा. चालेल, आपल्या भावाला खूप खूप शुभेच्छा आणि याला या 2024 मध्ये गुलालच गुलाल मिळू दे, हीच एकविरा आई चरणी प्रार्थना. जय श्रीराम.
आता आपण आलेलो आहोत नेऱ्याच्या या अड्ड्यामध्ये बैलगाडा शर्यत बघण्यासाठी आणि या ठिकाणी बघू शकता पब्लिकचा फुल क्राऊड आहे. बाकीच्यांना नाद असतो गौतमी पाटीलचा, पण आपल्याला नाद आहे बैलगाडा शर्यतीचा. सो अशी ही पब्लिक आपल्या नेऱ्याच्या मैदानामध्ये बघू शकता, फुल क्राऊड. जय श्रीराम. आता आलेली आहे शर्यत. या सीझनची आपली ही पहिलीच ब्लॉग आहे आणि पहिलीच व्हिडिओ आहे. सो मित्रांनो, होईल तशी समजून घ्या आणि येत्या 24 तारखेला किंवा 26 तारखेला देसाईचा जो मैदान असेल त्यावेळी नक्की तुम्हाला भारी भारी ब्लॉग बघायला भेटतील. सो चला आपल्यासोबत राहा आणि आपली पूर्ण ब्लॉग बघा.
नादा पुढं थारबीर गाडी काहीच नाही. इकडे बघा आपली पोरं बिरं कशी बसलेत बिंदास एकदम. काका काय बोला तुमचं आता एवढ्या वर्ष तुम्ही शर्यत बघताय?
आमची खिडकाळी एक नंबर शर्यत झाली मथुर बरोबर. जवळजवळ 10 लाखाची शर्यत होती, पण शर्यत एकदम सुटानच झाली. म्हणजे ते निर्णय द्यावा जवळजवळ 2 तास लागला होता कमिटीला, पण निर्णय त्यांच्याबद्दल दिला, म्हणजे ते त्यांची लागली सगळी पब्लिक. आता बैल सदर आपला कमी फॉर्मला आहे, पण आता गेलाय पालाला. छोटी शर्यत आहे 11,000वर. आता बघू काय होतं ते.
अड्ड्यामध्ये आल्यानंतर आपल्याला दुसरा एक व्यक्तिमत्वाची भेट झालेली आहे, ते म्हणजे आमच्याच स्वतः कोपरगावचे युवा उद्योजक किरणदादा म्हात्रे यांची ओळख करून द्यावाची म्हणजे वडघर विभाग अध्यक्ष आणि त्यांचा समाजकार्यामध्ये मोठा योगदान आहे. आपल्या व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे सध्या.
आता सध्या तर डेव्हलपमेंटमध्ये घुसलोय, सुरुवात केली छोटी मोठी.
म्हणजे वडिलांनी जसा रिअल इस्टेटचा व्यवसाय सुरू केला होता आज त्यांचे वडील या जगात नाही आहेत, माझे पण वडील या जगात नाहीत, पण त्या वडिलांचा व्यवसाय मोठा करण्याची सुरुवात त्यांनी जी घेतलेली आहे आणि तसेच सामाजिक कार्य करण्याची जी त्यांनी वाटचाल केलेली आहे, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा हा समाजकार्य असाच चालत राहो आणि तुम्हाला या येणाऱ्या कालामध्ये चांगलं यश मिळो, चांगल्या पदावर तुम्ही विराजमान व्हाल, यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
कडक. आपले मित्र सनद भाई तर बैलगाडा शर्यत बघायला आलेत आणि आपली आज भेट झाली अचानक. तर दादा, बैलगाडा शर्यतबद्दल काय बोलाल?
बैलगाडा शर्यतबद्दल असं बोलतो की माझ्याकडे 3-4 बैल होती आणि अजून एक बैल आहे.
बिनजोडमध्ये आपल्या आपल्या भागामध्ये तुला कोणता बैल आवडतो सर्वात जास्त?
मला सोन्या आवडतो, मोठा सोन्या, खूप फॅन आहे मी त्याचा आणि माझा मुलगा पण.
मोठा सोन्या, 50-50. आणि काय आवडतो का सोन्या 50-50?
हा.
आणि त्याची अशी कोणती शर्यत आहे की तुम्हाला नेहमी आयुष्यामध्ये लक्षात राहील आणि ती खूप आवडते?
अशी शर्यत आहे मथुर आणि यांच्याबरोबर बकासूर आववल्या, हे शर्यत खूप आवडण्यासारखी झाली होती.
बकासूर ववलेला. तर नक्कीच आम्हाला पण ती शर्यत आवडली. आम्ही पण तेव्हा मैदानामध्ये होतो आणि ती शर्यत एकदम भारी झाली. सर्व तसे टॉपचेच बैल आहेत आणि मग आपले महादेवाचे नंदीत आहेत, सर्व आपले बैल आवडतेच आहेत, पण ती शर्यत एकदम खास होती आणि प्रेक्षकांच्या मनातून कधी न जाणार नाही आणि कधी न विसरणारी अशी शर्यत होती. तर बघाल त्या शर्यतीचे छोटे छोटे फॅन आता आपले तरुण पिढी तर ती पण त्या बैलांची फॅन आहेत. दादाच्या बैल आता लवकरच मैदानात येवो आणि दादाला लवकरच गुलाल मिळो हीच इच्छा. मित्रांनो, तर आता आपण आलो सुट्टीवर. तर बघा या बैलजोड्या आता तयार आहेत धावायला आणि इथं पब्लिक बघू शकता आणि इथं त्यांचं नियोजन बघू शकता कशा प्रकारे नियोजन त्यांचं चालू आहे. प्रत्येकाला आता आज विजयाची आणि गुलालाची आस लागलेली आहे. आता बघू आपण थोड्या वेळात यामधली कोणकोणती जोडी विजय होते. विजय पराजय हा होतच असतो बैलगाडा क्षेत्रामध्ये, हा नाद टिकून ठेवणं ही एक मेन गोष्ट आहे.
भाया कसलीच पर्वा न करता बघा बिंदास पब्लिक. याला बोलता नाद. नादाशिवाय काय आहे? लोका गौतमी पाटीलला बघायला टावर व नाही तर शर्ती बघायला जारावं. गाड्या चालल्या सुट्टी व.
म्हणजे खास म्हणजे TV screen पण लावलेले आहे, ज्यांना मैदानामध्ये बघायला नाही शक्य होईना, सो TV screen हो बघतात. मैदानामध्ये आलो, मैदानामध्ये शर्यतींचा म्हणजे मजा बघता बघता पोटाला पण जरा काहीतरी आधार दिला पाहिजे म्हणून आम्ही आलो वडापाव खावाला. तर या ठिकाणी म्हणजे मालकरीत आहेत, त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे बरा वाटला, मनाची शांती झाली आणि आम्हाला या ठिकाणी शाकाहारीचा म्हणजे वडापाव खायला भेटला. काका कुठलं तुम्ही? म्हणजे प्रत्येक अड्ड्या नसताव ना, म्हणजे बैलगाड्याच्या या प्रत्येक अड्ड्यामध्ये तुम्हाला जर नाश्ता करायचा असेल तर यांच्याकडून घ्या मस्त गरमागरम वडापाव. काकी तुमचं नाव काय? काका तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे का वडापावचा? आता वादल आणि मथुर चाललेला आहे नेऱ्या अड्ड्यामध्ये फेऱ्या घेण्यासाठी. ठिकाणी आपले परममित्र मनोज दादा आलेले आहेत उपल्या हुंडाईमधून. सो आता त्यांची भेट झालेली आहे. मग बघितल्या शर्ती, कसा वाटला?
आपले शिवकरचे नावाजलेले उद्योजक आद्विक एंटरप्राइजेसचे स्वतः मालक आपले ढवले साहेब, तर आपल्याला बैलगाडा इथे शर्यत बघताना भेटलेच, त्यांची नुकतीच आता भेट झाली. काय दादा, बैलगाडा शर्यत कसे आवडते तुला, कधीपासून आवडते?
नाही नाही, आज पहिल्यांदा झालो, मला खूप बरं वाटलं हे क्राऊड बघून लोकांची, म्हणजे यंग वर्ग किती इथे आहे, ते बघून मला थोडा खूप बरं फील वाटलं ना, असं नाही तर आम्ही नेहमी बघायला जाऊ, असं आज बरं वाटलं.
पहिल्यांदा झालं.
फर्स्ट टाइम आम्ही आलेलो तिकडे, आता नेहमी येऊ आम्ही बघायला. चांगलं आहे.
आपला दादा हा पनवेल, रायगड, ठाणे या जिल्ह्यांमध्ये प्रसिद्ध उद्योजक आहे. तर हा स्वतःचा उद्योग पण सांभाळतो आणि छंद पण सांभाळतो.
आता क्रिकेटला पण
क्रिकेट क्षेत्रामध्ये प्रत्येक जिथे मैदान असतील तिथे दादाचं बक्षीस काही ना काही दादाचा असतो, रोख रक्कम असते किंवा काही बक्षीस संदर्भात काही ना काही दादा सेवा करतच असतो.
नाही.
तर दादाला असेच यश प्राप्ती होऊ दे. मित्रांनो, सध्या बिनजोडमध्ये नाव झालेला बैल आहे शिवराज. बिनजोडमध्ये सध्या स्वतःचं वर्चस्व गाजवणारा शिवराज, आपला पनवेल आंबिवलीचा मानाचा बैल.
जय श्रीराम, प्रभू श्री रामचंद्र की, हर हर गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, एकविरा माते की जय श्रीराम. सो मित्रांनो, असा हा नेऱ्याच्या अड्ड्यामध्ये आपल्याला जल्लोष बघायला भेटलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला मयूर पाटील आपला मोठा युट्यूबर पण भेटलेला आहे.
तर बघा दोन्ही युट्यूबर एक साथ,
सो असा हा माहोल आहे आजचा आणि मयूर युट्यूबर, दोन्ही युट्यूबर सामने सामने.
दोन्ही आपले पाटील आणि समीर पाटील.
हे संध्याकाळची पार्टी मोठी असेल ना मग आजची. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता एकदम बच्चे छोटी छोटी, ए था मस्त मस्त.
ए थांब थांब.
आणि बघू शकता मस्त बारीक बारीक खोंड आहे एकदम जबरदस्त.
चला जरा सहकार्य करा, बऱ्याचशा गाड्या जमेला, जरा सहकार्य करा. चला आपण लवकरात लवकर लागा तयारीला.
बिंजोडची गाडी चालू आहे बघा.
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
बहुतेक पब्लिक सगळी स्क्रीनवर बघते शर्यत, अशी समोर लावली स्क्रीन, याला बोलताना पब्लिक बघा. इथं मैदानामध्ये जागा नाही तर डायरेक्ट डंपर मागवलाय आणि डंपरवर पब्लिक आहे उभे.
जय श्रीराम.
पुष्पाबाई यांचा या ठिकाणी सन्मान केला. धन्यवाद.
चौथा गाडा जिंकला ह्यो.
ड्रायव्हर सगळ्यांच्या असतं ना.
मित्रांनो, पुन्हा एकदा आलेले आहे बिंजोडची शर्यत आणि आपल्याला बघायला आनंद मिळेल नक्कीच. बघूया, संध्याकाळचा टायमिंग आहे. जोड्या पाटापट येतात मैदानामधून, एका पाठोपाठ जोड्या सोडतात. रात्र झाली त्यामुळं. आणि या आलेली शर्यत आता या दोनांमध्ये बघूया.
आता तो गेला ना ड्रायव्हर, परत गेला आता.
डावी शर्यत.
तर आता जर नुकतीच आपली एक बैलजोडी विजय झालेली आहे आणि त्यांनी गुलाल मिळवले. 2024 मध्ये त्यांची चांगली सुरुवात झालेली आहे. तर दादा, तुझं नाव काय?
विशाल जाधव.
तुमच्या बैलांचे नाव काय?
तो सर्जा, यो सोन्या, बबल्याना चॅम्पियन.
अच्छा, म्हणजे तुमची चारही बैल गुलालात झाली. अरे वा, म्हणजे 2024 मध्ये चांगली सुरुवात झाली. तर तुमची आजची शर्यत कशी होती?
एक बदले शरद होती ना, एक वासरू पाहिलं नवीनच आहे.
आणि कशी झाली शर्यत? किती अंतराने मारली?
चांगल्या अंतरात झाली.
चांगल्या अंतराने मारली. तर मग तुम्ही आजच्या शर्यतीबद्दल काय बोलाल?
खूप आनंद होतोय.
हा,
आनंद होता आणि जी शरद बदलायची होती ती एक नंबर अंतरा मारलेले, तो खूप आनंद झाला आज. एक नंबर आनंद झाला.
अच्छा, म्हणजे आता त्यांना श्रीराम यांनी चांगलाच आशीर्वाद दिलेला आहे त्यांना आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि असं त्यांना गुलाल मिळत राहो ही सदिच्छा. एकवीर आई की जय श्रीराम.
मी गुरुनाथ शेंद्रे. याच्या आधी आम्ही बऱ्याच शर्ती केलेल्या आहेत, पण याच्या आधी 8 वर्षे झालं सोडलेल्या शर्ती, पण आता नवीन खरेदी केली आणि घरी एक आहे आणि हो एक आहे, सोन्या आणि सर्जा. आता दुसरा गुलाल ह्यो.
दिनेश गावंड हे नावाजलेले बैलगाडा मालक आहेत आणि त्यांचा नावाजलेला बैल सुंदर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला नाव गाजवलेलं आहे आणि त्यांची ख्याती सर्व महाराष्ट्रभर पसरलेली आहे.
नावाजलेलं मैदान कुशेगावचा हिंद केसरी, तिथे आपला 2 नंबर त्याने केला.
पुसेगाव हिंदी केसरी.
आज 1000 गाड्यामधून तो 2 नंबर केला, म्हणजे तो एक म्हणजे आठवणीचा मैदान.
अरे वा वा, 2 नंबर केला, आठवणीचा क्षण.
लोक त्या गुलालासाठी नवस करतात, पण तो काय भेटत, मग आपल्या नशिबाने त्याने आपलं नाव करून दिलं.
हो हो हो. बैलगाडा क्षेत्र असू दे किंवा क्रिकेट क्षेत्र, प्रत्येक ठिकाणी आपला मयूर पाटील तरुण मंडळींना प्रोत्साहन द्यायला येतो. तर बघा आजच शर्यत झाली आणि ते गुलालात झाल्या, गुलाल
आजची गाडी एक नंबर झाली, कारण का आम्ही आत्ता परत या बैलावर 10 गुलाल घेतले आणि या बैलावर 4 गुलाल घेतले. पण आज जी कालुंद्र्याची जोडी होती त्या जोडीचा आणि आमचा दोऱ्यामध्ये सामना झाला.
ही आनंदाची गोष्ट आहे की ही बैलजोडी ही माझ्याच गावातली आहे. आदेश पवार, विश्वास मुंडे, मयूर पाटील, अविनाश मुंडे, आदेश पवार आणि चंद्रकांत भाऊ.
आज नेऱ्याच्या मैदानात मस्त शर्ती झाल्या. खास म्हणजे बकासूर आला नव्हता आणि दुसरी गोष्ट म्हणजे मथुर आणि वादलचा फक्त फेरा झाला. सो आता आपण निघूया घरच्या प्रवासाला. हा ब्लॉग जसा झालाय तसा अपलोड केला आहे. सो व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, तसे चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्यासोबत असतात नेहमी रणजितदादा पवार. Bye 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 bye.